हॅलो फ्रेंड्स, आज आली आहे माझी बहीण. दोन्ही बहिणी आल्या आहेत. मी तुम्हाला सांगत होती एवढे दिवस माऊ येणार आहे, मम्मा येणार आहे, तर आता दोघीही जणी आलेल्या आहेत आणि इथे गेम खेळतात बघा या मुली.
अरे मम्मी, तू करू शकते. अरे यार,
गेम खेळता खेळता त्यांचा संध्याकाळचा नाश्ता चाललाय. मम्माने येताना गेम किट घेऊन आलेली ओवीच्या. आणि इथे बेत आहे वटाण्याच्या भाजीचा. नायकांची स्पेशल भाजी आज इथे बनते. आणि इथे माझ्या बहिणी आलेल्या आहेत. आम्ही मगाचपासून दीड तास झाला बाल्कनीतच बसलोय आणि मस्त हवा सुटली आहे थंडगार आणि गप्पा मारतोय.
गारवा वारावर बिर बिर बिर
नवा नवा
गारवा
वारवार बीर बीर करिवा गारवा
बिर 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 वा काय चाललंय गारवा वारा.
शी शी शी
प्रिये.
तुझाच मी.
तुम्ही एकटीच गाणं बोलता.
आणि आज खरंच गार हवा सुटली आहे.
पाऊस पडलाय मुंबईला.
मुंबईला पाऊस पडलाय.
सगळीचकडे पाऊस पडलाय, कुठे कुठे एअर सायक्लोन आलंय, वादळ आलंय.
हो हो, शरद काकांकडून अपडेट आलं आम्हाला हे. आता छान लाईट लावलाय बाल्कनीमध्ये, देवाची बत्ती वगैरे लावून झाली आणि पुन्हा आम्ही गप्पा कंटिन्यू करतोय. हिचा पण फोन आलेला, हिचा पण फोन चालू आहे, ठेवला आता. आणि आमच्या गप्पांमध्ये फोन अलाउड नसतो, म्हणजे खास करून आम्ही मी फोनवर असल्यावरती ती माझ्या फोनवरती मारत राहणार. असा पोपट किंवा कुठला पक्षी कसा चोच मारत राहतो जोरात.
म्हणजे बघ ना स्वप्नील, स्वतः अशी गोरी दिसते आणि आम्ही मागे ऑलरेडी स्वतःचा चेहरा असा भगभगता गोरा आहे.
हा, म्हणून मी अँगल चेंज केला.
नाही नाही, पण स्वतःचा ऑलरेडी चेहरा भगभगता गोरा हे माहिती आहे स्वतःला.
आणि आम्ही आपल्या कल्लुट्या फल्लुट्या दिसल्या तर काय करणार?
हे बघ, तिकडे आपल्या चेहऱ्यावर अजिबात उजेड येत नव्हता, मग मी आता इथे उजेडात आली, म्हणजे माझ्या बहिणी दिसाव्यात, मी पण दिसावी म्हणून.
बघ ना आम्ही काय दिसतोय
आणि आज मला खूप छान वाटतंय, म्हणजे माहेरी आल्याचं खरं सुख माहेरी आल्यावर असतंच, पण कम्प्लीट कधी होतं जेव्हा आपल्या बहिणी सुद्धा आपल्या सोबत असतात.
कंप्लीट झालं.
बरोबर ना मम्मा?
I I I I
काय.
काल एक बहीण आली, दुसरी आता आज एक दुसरी बहीण आली.
येस.
त्याच्यामुळे एका दिवसात चोवीस
काल एक बहीण आली, आज दुसरी बहीण आली. कोणी खाल्ली?
काय कोणी खाल्ली पापडी?
काहीतरी झालंय ह्यांचं.
ती वॉकमध्ये गेलेली तर अवनीने तिची पापडी घेतली आणि मग असं विचारते की तुझी पापडी कुठे?
सोनू, तुला आपण नवीन पापडी घेऊन देऊया, चल.
तर मी फक्त ती बोलली ताई नाही घेतली.
तू खाल्ली तिची पापडी?
आणि मग तर ती बोल तिने ताईची पापडी भरपूर आवडते.
फ्रेंड्स, आता बहिणी आल्या जसं मी तुम्हाला काल सांगितलं. आणि आता आम्ही जातोय, कुठे जातोय आपण? बाहेर चाललोय खाऊ खायला. मुलींना गार्डनला
खाऊ खायला म्हणजे शॉपिंग ना आणि ना तिथे
कुठे?
तिथे मार्केट ना.
मार्केट ना, शॉपिंग ना आणि मार्केट ना. आणि मुलींना जायचं होतं गार्डनला, तर गार्डनची वेळ, थांब बाबू, मुलींना जायचं होतं गार्डनला, तर गार्डनची वेळ टळून गेल्यावरती त्या उठल्या आणि मग त्यामुळे आम्ही गार्डनला जायचं कॅन्सल केलं. मग आता जाऊया जाऊया जाऊया, तर आता मुली बाहेरून खाऊ खाऊन आल्यावरती जेवणार नाहीत. म्हटलं मग आपण थोडंसं लेट जेवणाच्या वेळेच्या आसपासच जाऊया, म्हणजे खाऊन येतील आणि मग आल्यावरती दूध पिऊन झोपतील. तर आता आम्ही निघालोय तीन तीन सहा जणी, सहा जणी ना, सहा जणी
आणि बाबू पण निघायचं आहे.
नाही, बाबूला दूध पाजून आजीकडे ठेवून जाणार आहे.
बाबू म्हणा मध्ये, बाबू म्हणा मध्ये,
आम्ही लगेच येऊ तासाभरात.
बाबू आता झोपणार आहे ना,
बाबू म्हणा मध्ये.
बाबू आता झोपणार आहे, त्यामुळे हा त्यामुळे आम्ही सेफ आहोत की बाबू आता झोपणार आहे छानपैकी.
त्याच्यामुळे बाबू येईपर्यंत त्याची झोप होईल.
तर आपण आता जाऊन येऊ शकतो. तर माऊ तयारी करते आहे, माझी तयारी झाली आहे, थोडीफार बाकी आहे आणि बाकीच्यांची तयारी चालली आहे.
येस,
तर आता आम्ही तुम्हाला भेटतो डायरेक्ट खाऊ खायला गेल्यावर त्या ठिकाणी. तर बघू आता या मुली काय ठरवतायत, काय खायचंय, कुठे जायचंय, सगळं आम्ही अवनी अस्मीवर सोडलंय. सॉरी, अवनी अस्मी, अस्मी नाही, अवनी आणि ओवीवर सोडलंय.
ओवीवर सोडले
अस्मी डायरेक्ट आईस्क्रीमच्या दुकानातच नेईल आणि सांगेल हेच खाऊया.
आहे. दोघींच्या व्हिडिओमध्ये गेस्ट अपिअरन्स दिलेला आहे. चला आता
लवकर लवकर यायचंय बाबू जो उठायच्या आत.
आली आली बहीण आली.
ये
ये एन्जॉय.
आता गाडी लागतात बस. गणपती पण आहे. गणपती कुठे?
कॅमेरा बघ
कसा आहे फ्राईड राईस?
नाहीये.
कुठे काढू फोटो?
तू मध्ये राहा.
ए जरा उभा राहा ना असा लाईन. ए असा उभा राहा ना लाईन.
ओवीचा स्ट्रॉ कुठे आहे? पॉकेटमध्ये.
फोटो काढ ना.
काय केलं?
पाया पण
कोणाच्या
तुमच्या
हत्तीच्या पाया पडली? अरे तो बाप्पा नाही आहे. माऊ आणि मम्मा आईस्क्रीम घेऊन येत आहेत आणि आम्ही आता हळूहळू पुढे जातोय घरी, कारण आता विवान उठेल आणि ह्यांना थांबायचंय माऊ सोबत. बघा ऐकत नाहीये. छान अशी बहिणी बहिणींची पिकनिक झाली, छोटीशी आउटिंग. पिकनिक नाही म्हणता येणार, आउटिंग झाली. आणि आता आम्ही गप्पा मारत बसणार आहोत, कारण दुपारी सगळे झोपले आहेत भरपूर आणि माझं तसं पण मध्ये मध्ये उठणं चालूच असतं. तर त्या दोघी जणी बोलल्यात आम्ही एवढं झोपत नाही, आम्ही खूप झोपलोय, तर आज आपण रात्री गप्पा मारत बसूया. तर माऊ, मी आणि मम्मा रात्री गॅलरीत बसणार आहे गप्पा मारत. मच्छर अगरबत्ती लावून ठेवणार म्हणजे मच्छर चावणार नाही. आणि ह्या तिघींना आधी झोपवणार, नाहीतर त्या पण आमच्यासोबतच बसून राहतील. आणि सकाळी मग अकरा वाजले तरी उठायचं काय नाव नाही. आणि आता आईस्क्रीम घेऊन येत आहेत, आम्ही घरी जातो तोपर्यंत. असं कर, असं कर. मी तिला सांगते स्माईल कर, मी व्हिडिओ स्टार्ट करते. मला राग येतोय आता, माझी सटकली, मला राग येतोय. तर आता आम्ही विवानचा केक कट करतोय. विवानला टू मंथ्स कंप्लीट झाले. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आमच्या सोबत. आजचा केक विवान ओवी दिदीच्या मांडीवर बसून कट करणार आहे, कारण थर्ड फोर्थ फिफ्थ मंथ प्रत्येक मंथसाठी.
माझं
अच्छा, अस्मी दिदी आणि अवनीताई आहेतच, तर ओवी दिदी नसणार आहे, ओवी दिदी मिसिंग असणार आहे, म्हणून मग आज आम्ही ओवी दिदीच्या मांडीवर बसवणार आहे. है ना बाबू? तुझ्या मांडीवर, तुझ्या मांडीवर बसवूया. ठीक आहे, चालेल, तुझ्या पण मांडीवर बसवूया. तर आता विवानच्या बर्थडेचा केक कट करूया आपण. आणि कुठला केक आहे? Choco lava cake. Pizza party मम्माने ठेवली आहे, तर आम्ही वेगळा केक असा ऑर्डर नाही केला, डॉमिनोज मधूनच चोको लावा केक ऑर्डर केला. तर छोटूशा विवानसाठी छोटूसा केक आहे ना. तर चला आता आपण केक कट करूया.
आमचा विवान, तर विवानचा बर्थडेचा केक कट करायचा आहे. आणि हा आहे आमचा केक आणि सगळ्या त्याच्या दिद्या बसलेल्या आहे.
किती छोटूसा केक आहे.
दिद्या कुठे आहे?
बघा बघा
दिद्या, नंबर ऑफ दिदीज.
दिद्या
नंबर थांबव इथे मध्ये मध्ये पुच्ची पोले फुटिया.
आणि तो बघा कसा.
थांब, हा तुलाच देते मांडीवर त्या. आणि ओवी दिदीच्या मांडीवरती बसायचंय हा बाबूला.
हा, कारण ह्याच्या पुढचे मंथली बर्थडे साठी अवनी दिदी, अस्मी दिदी
हो.
सगळे असणार आहेत त्याच्यामुळे.
घरी असणार सोबत, ओवी दिदी मिसिंग असेल तेव्हा, तर मग हा बर्थडे ओवी दिदीच्या मांडीवर बसून.
बस. Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Vivaan, happy Birthday to you.
happy happy बार बार दिन ये आए,
अरे याला बरोबर त्याच्या मागे खायला.
बार बार दिल ये गाए, जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
जियो ये मेरी है आरज़ू.
ओ ओ बोल बोल, ओ बोल, ओ ओ
हे जेवूया का सोनू? आले छान,
ओ आले छानू.
आले छान. ओ
ओ काय?
असं बघते बघ ना असे इथे असं असं काय करताय,
हा ओ ओ ओ
सगळं कळतंय जसं.
आ आ ओ ओ कसा करतो तू?
हसताय कसं, असं भोवळ्या ताणतय.
ऊ ऊ असं कोण करत?
अरे
ऊ असं कोण करत?
असला असला असला.
असं कोण करत?
विवान.
विवान करतो असा? ऊ.
हा
ए सोनू टाटा.
मम्मा कुठे आहे?
मम्मा चांदणी, मम्मा चांदणी, आता मम्मा चांदणी.
मम्मा मम्मा कुठे आहे? कुठे आहे? नुसता गाल चाटून काढते मम्मा.
खाऊन टाकलं.
खाऊ सोनू, तुझा हात खाऊ,
हा बघ मम्मा,
लाडू खाणार मम्मा. तुझी लेक कुठे घातली? नाही कुठे पण.
हात खाऊ तुझा, हात खाऊ, हात हात.
हे बघ मीच खातोय, हे बघ हे बघ मीच खातोय.
मी पण खातो हात, तू पण खा. हा
हाँ ओ
ओ
ओ
किसना
किसना है
किसना
है
जो है अलबेला.
बेला मदनैनो वाला, ओ जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला, वो किसना है, वो किसना है.
नैनो वाला हर ओ किसना में, ओ किसना में.
ते बघ
पुरेपूर प्रयत्न चालू आहे, पुरेपूर प्रयत्न
तो हात
पूर्ण
दोन्ही पण
बाजूला केला
प्रयत्न.
मुलांचा.
ना की त्याला रडायला येतो.
आता खुश खुश, I I मला काय मिळालं.
बहिणींच्या मुलांना बिघडवणारी सगळ्यात पहिली व्यक्ती म्हणजे मावशी.
माऊ
माऊ, ए माऊ, चनू काय करते माऊ? चनू माऊ हात देते, रडायला देत नाही तुला.
काय नाही.
काय झालं? इकडे बघा काय चाललंय. हा अगदीच काय टाइमपास नाही काय तुमचा? माझ्या बहिणीला ओढत ओढत नेताय.
मम्मा आळशी आहे खूप. मम्मा उठत नाहीये.
शी, मम्मा सारखी ऍक्टिव्ह व्यक्ती अख्ख्या दुनियेत नाहीये, कळलं का?
बघ ना.
मम्मा सारखी ऍक्टिव्ह व्यक्ती तुला शोधून मिळणार नाहीये. मम्माच्या पाठी अवनीचा नंबर लागेल.
मी पण.
हा तू पण, तू पण ऍक्टिव्ह आहे,
तू पण
जा ना.
तू जा ना.
जा ना.
कुठे जाऊ ना ग.
माझ्या का बाबडा,
बंद केलं ते बघ, झोपली अस्मी.
अशी कशी झोपली?
हे बघ
पण झोपल्यावर दात कसे दिसतात हे?
दिसतात तिचे कधी कधी दात दाखवत दाखवत झोपते.
असे कसे दिसतात? ये मोती कहाँ से चमक रहे हैं?
नाही नाही अस्मी झोपली, अस्मी झोपली.
अस्मी झोपली, अस्मी झोपली.
अरे पण जेवायचं होतं.
चला चला, झोपली अस्मी, झोपली अस्मी. बिडू बनवून दे हा श्रद्धा, मला काहीतरी लाडू बिडू बनवून दे हा श्रद्धा.
ड्रायफ्रुटचे लाडू आहे, मला वेळ. ड्रायफ्रुटचे लाडू मी तुला बनवून ठेवले, म्हणजे तिला घाई
म्हणजे आम्ही हिला बनवून देणार,
डिलिव्हरी हिची झाली, ही मला लाडू बनवून देणार आहे.
गडबडीमध्ये.
हिला ही बनवून देणार.
हा, आणि सांगायची गोष्ट, तू आता कुठे जातेस? थायलंडच्या ट्रिपवरून जाऊन आली आहे आणि आता नेक्स्ट ट्रिप कुठे?
थायलंड परत जून मध्ये आपली थायलंडची ट्रिप आहे.
पण ही जाते फॅमिली ट्रिप.
जूनमध्ये. हा, फॅमिली ट्रिप आहे थायलंडला. दिसतोय का आपण? अशा येऊया का?
असे असे उभी राहा. हा म्हणजे आपण आता गोरे दिसतो ना.
हा, ट्वेंटी फिफ्थ जूनला थायलंडची ट्रिप आहे. तर फ्लाय विथ रंजिताला तुम्ही जर कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करू शकता तुम्हाला जायचं असेल तर. आणि छान आणि भरघोस प्रतिसाद फर्स्ट ट्रिपला पण आला आणि सेकंड ट्रिपसाठी सुद्धा खूप छान प्रतिसाद येतोय. तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा तुमची इच्छा असेल तर.
नंबर आपण डिस्क्रिप्शन मध्ये देऊया आणि स्क्रीनवर.
नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतोय आणि क्रेझी फुडीवर पण तुम्ही ह्याच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, रोहन्स ब्लॉगवरती पण करू शकता. फ्लाय विथ रंजिता, रंजितासोबत फ्लाय करायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि त्यांचं इन्स्टा, एफ बी दोन्ही पेजेस आहेत, तर कॉन्टॅक्ट करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नंबर देतोच आहे. तर फ्लाय विथ रंजितामध्ये तिला दगदग तर असतेच, धावपळ तर असतेच, काम करायचं म्हणजे जबाबदारी असते, एंटरटेनमेंट आणि बाकी सगळ्या गोष्टींसोबत पाठीचा कणा पण तेवढा ताठ ठेवावा लागतो. तर त्यासाठी माझ्या बहिणीने सांगितलंय मला लाडू करून दे, तर ड्रायफ्रुट्सचे हेल्दी असे लाडू बनवून देणार आहे. तुला पण देणार थोडेसे.
रडू नकोस, तुला पण देणार.
माझ्या मुलींना सांभाळताना तुझा कणा दिसतो. आणि मगाशी मगाशी आम्ही जात होतो बाहेर शॉपिंगसाठी, तर मम्मीला वाटलं आम्ही दोघीच जातो, म्हणजे मी आणि रंजिता.
मला जास्त द्याल तुम्ही.
तर ती हिला विचारते, अगं सबूर तू पण चाललीस? तर ती बोलते, अगं ज्यांच्या पोरी आहेत ते पोरी टाकून जातात आणि मी नको का जाऊ?
तू मला काय विचारते? मी मम्मीला असं बोलली तर मम्मी पण हसायला लागली. तिला हसायला आलं. ऍक्च्युली ज्यांच्या मुली आहेत त्या चालल्यात आणि मी हिला काय बोलते तू का जाते म्हणून.
पण एक रिलायबल अशी स्पेस की माऊ घरी आहे, चल आपण जाऊया. म्हणजे अवनी ओवी सहा महिन्याच्या असल्यापासून आम्ही रिलायबली जायचो.
आणि अतिशय रिलॅक्स मध्ये आम्ही राहतो घरी आलो का इथे.
अक्षरशः एकदा तर अवनी ओवी म्हणजे डिफरन्स त्यांच्यामध्ये सहा सात महिन्याचाच आहे, म्हणजे अवनी साधारण वर्षाची असेल आणि ओवी सहा महिन्याची.
हा
आणि मम्मी बैठकीला गेली आणि थोड्या वेळाने पाठवून तासाभरानंतर आम्ही दोघीही जाऊन बसलो आणि तिच्या मागेच बसलो. तर ती नजरेने बघते आणि तिने इशारा केला एक आणि दोन, म्हणजे एकटीवर मुलींना टाकून तुम्ही दोघी जणी आला. तर खूप छान असं आमच्या मुलींना सांभाळण्याबद्दल तुला सुद्धा आम्ही ड्रायफ्रुट्सचे लाडू देऊ.
Thank you very much.
तर जोक सपाट, तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
Contact करू शकता.
Fly with Ranjita, fly with Ranjita सोबत जाण्यासाठी.
असं बघते मध्ये मध्ये स्वतःचा चेहरा पण बघते.
चलो बाय.
चलो अपनी कुर्सियों की पेटी बांध लो और उड़ान भरने के लिए तैयार हो जाओ.
बाय बाय. यार.
येस, झू कुठे चालली?
Me. Uh, Mama.
Ready to fly with Ranjita?
Yeah.
अरे वा. आणि हे बंद कर बघूया ग्लासेस. वाव.
खराब नाही होणार याची काच म्हणून झाकण दिलंय.
अच्छा, कुठे चालली फ्लाय विथ रंजिता सोबत? थायलंडला. तर तुम्ही पण सगळ्यांनी या मम्माच्या ट्रिपमध्ये मजा करायला थायलंडला.
थायलंडला.